शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली आहे. 3.5 शक्तिपीठापैकी एक असलेल्या तुळजापूरच्या तुळजाभवानी मंदिरात नवरात्र उत्सवानिमित्त जय्यत तयारी सुरू आहे. दरवर्षीप्रमाणे लाखो भाविक देवीच्या दर्शनाला येत आहेत. आई तुळजाभवानीच्या दर्शनाला तुम्ही देखील तुळजापुरात येणार असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. या व्हिडिओमध्ये राहण्याची, जेवणाची, पार्किंग, दर्शन व इतर महत्त्वाच्या गोष्टींची माहिती दिली आहे. शेजारील लातूर, Solapur, Dharashiv अशा मोठ्या शहरांपासून tuljapur जोडले गेले आहे. tuljapur बसस्टँडपासून मंदिर फक्त काही मिनिटांच्या अंतरावर आहे. खाजगी टू व्हीलर आणि फोर व्हीलर वाहनांसाठी मंदिरातर्फे विनामूल्य पार्किंगची सोय करण्यात आली आहे. पण ही पार्किंग मंदिरापासून थोडीशी लांब आहे. तुम्ही पायी किंवा ऑटो रिक्षा करून मंदिरापर्यंत जाऊ शकता. तसेच तुम्हाला मुख्य रस्त्यावर बऱ्याच ठिकाणी पेड पार्किंग देखील मिळतील. दर्शनाची रांग जिथून सुरू होते तिथूनच थोडेसे पुढे आल्यानंतर आपल्याला मंदिराचे 108 भक्तनिवास दिसते.
मित्रांनो, आपण आता तुळजाभवानी भक्तनिवासाच्या आवारात आलेलो आहोत. आपण एकदा आज जाऊन रूमची चौकशी करूयात, रूमचे दर वगैरे काय आहेत ते. चला.
भक्तनिवासाच्या आवारातच पार्किंगची मोठी सोय आहे. भक्तनिवासाची इमारत आलिशान आणि उत्कृष्ट दर्जाची आहे. येथे तुम्हाला AC, non AC, deluxe, general, single bedroom अशा प्रकारच्या रूम मिळतील. साधारण किमान 270 रुपये ते कमाल 2500 रुपयांपर्यंत तुम्हाला येथे रूम मिळेल. मंदिराच्या परिसरातच तुम्हाला अनेक प्रायव्हेट लॉज देखील मिळतील. मंदिराच्या परिसरातच अनेक जेवण व नाश्त्याची हॉटेले आहेत. ज्या भाविकांना फक्त स्नान करायचे आहे त्यांच्यासाठी भवानी तीर्थ उभारण्यात आले आहे.
मित्रांनो, भाविकांसाठी स्नानाची येथे सोय करण्यात आली आहे, पुरुष व स्त्रियांसाठी. प्रवेश शुल्क 30 रुपये आहे. आपण कलव तीर्थाकडे जाऊयात.
मित्रांनो, दिव्यांग लोकांना मंदिरापर्यंत येण्यासाठी ई रिक्षाची सोय करण्यात आली आहे.
मित्रांनो, आता आपण दर्शन रांगेपाशी येऊन पोहोचलेलो आहोत. आपल्याला एक मुख दर्शन आणि एक दर्शनाची रांग आहे, तर आपण मुख दर्शनाला जाणार आहोत. तुम्ही हा दर्शनाचा परिसर पाहू शकता. बस.
या परिसरातच चप्पल व क्लॉक रूम आहे, जिथे तुम्ही तुमचे चप्पल, सामान, बॅग्स फक्त 20 रुपयामध्ये ठेवू शकता.
दर्शन रांगेच्या इथेच पोलीस मदत कक्ष आहे. त्यानंतर हिरकणी कक्ष देखील आपल्याला पाहायला मिळतो. ॲम्ब्युलन्सची सोय करण्यात आलेली आहे. तिथेच एक विश्रांती कक्ष देखील आहे. जर तुम्हाला पेड पास वगैरे घ्यायचे असतील तर तुम्ही इथे पेड पास घेऊ शकतात. बाजूलाच आपल्याकडे एक फर्स्ट एड सेंटर देखील आहे. चला आपण आता दर्शनाकडे जाऊयात.
येथे अभिषेक पेठ दर्शन रांग, मुखदर्शन रांग व धर्मदर्शन रांग अशा 3 रांगा आहेत.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता यावर्षी पूर्ण हा वॉटर शेड दर्शन रांग उभारण्यात आलेली आहे. अशा प्रकारे उत्तम सोय करण्यात आली आहे दर्शनाची.
आता आपण मुख्य गाभाऱ्यात पोहोचत आहोत, जिथून आपल्याला 50 फुटावरून देवीचे दर्शन होते. मंदिरात व्हिडिओग्राफी अलाउड नाहीये आणि तुळजाभवानी माता सध्या निद्रा अवस्थेत आहे. सभामंडपामध्येच आपल्याला भवानी शंकरांचे दर्शन होते. तुम्ही इथून लांबून आई तुळजाभवानीची निद्रा अवस्थेतील मूर्ती पाहू शकता. मंदिराच्या परिसरातच अनेक गावागावातून ज्योत नेण्यासाठी आलेली मंडळी आपल्याला दिसतात. मंदिराच्या आवारात ठिकठिकाणी देणगी कक्ष उभारण्यात आलेले आहेत. समोरच आपल्याला गोंधळ पूजा घालण्याचा चौथरा दिसतो. समोर आपल्याला होम हवनाचे भस्म मिळते.
पुढे आपल्याला मनातील चिंता दूर करणारा चिंतामणी दगड पाहायला मिळतो, जिथे भक्त भाविक आपल्या मनातील इच्छा प्रकट करून त्या साध्य होतील की नाही हे जाणून घेण्याचा प्रयत्न करताना दिसतात. आपल्याला या दुकानांमध्ये देवीला नेसवलेली वस्त्रे प्रसाद म्हणून मिळतात. पुढे आपल्याला श्री गुरुदत्त माऊलींचे दर्शन होते. पुढे आपल्याला श्री मल्हारी मार्तंड देवाचे दर्शन होते. पुढे आपल्याला श्री लक्ष्मी नरसिंह मंदिराचे दर्शन होते. आई तुळजाभवानीचे दर्शन घेण्यासाठी नक्की या. जर तुमचे काही प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये आम्हाला विचारा, आम्ही नक्कीच तुम्हाला रिप्लाय देऊ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त भाविकांपर्यंत share करा. कमेंटमध्ये तुळजाभवानी माता की जय जरूर लिहा. आई तुळजाभवानीचा उदो उदो.